Manoj Jarange Patil पुन्हा एकदा बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचं जाहीर केले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून काढलेल्या सगळे सोयऱ्यासंदर्भात सरकारने काढलेल्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं. 15 दिवसात विशेष अधिवेशन बोलावून हा कायदा पारित करावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. या अधिसूचनेचं लवकरात लवकर कायद्यात रूपांतर झालं नाही तर पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी केला. मुख्यमंत्री eknath Shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत जी अधिसूचना निघाली त्याचं कायद्यात रूपांतर लवकरात लवकर करावे अशी विनंती आहे. 4 दिवस उलटून गेले तरी मराठा बांधवांवरील गुन्हे मागे घेतले गेले नाहीत. तुम्ही तात्काळ शब्द वापरलेला आहे. सरकारकडून वेगवेगळे कमेंट्स येत आहेत, त्यामुळे सरकारची भूमिका आम्हाला कळत नाही. येत्या 10 फेब्रुवारीच्या आत गुन्हे मागे घ्यावे असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी केला. अधिसूचना टिकवण्याची जबाबदारी सरकारची आहे, कारण सरकार आम्हाला सांगतं की ते टिकवलं जाणार आहे, असंही ते म्हणाले. मनोज जरांगे पाटीलच्या या भूमिकेला सरकार कशा प्रकारे उत्तर देते ही एक पाहण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.